हाय, नमस्कार सर्वांना.
पाणी पाजून ज्याला पाणी पाजलं ना, पाणी देतो. पोहे खाल्लं. पोहे खाल्ले, पाणी पिलं. पाणी पाजलं.
हाय सर्वांना, हाय. ना बोलावलं काय?
इकडे विचार कोण वाढ कुठे माहिती दिलं?
नाही, ते माहित नाही. तिकडे जाऊन विचारतो ना, तिकडे जाऊन विचारतो, चौकशी करतो. मग आता ते जाऊ देतील नाही ना दादा, अंदर जाऊ देतील नाही ना.
तुला सासवलीच्या कोणा वाढ
ते म्हणतात आता मी आम्ही अंदर आहोत, तुम्ही सध्या येऊ नका, आम्ही सांगतो तुम्हाला. म्हणून हा, तिकडे गेले असतील ते, आता चालू असेल त्याचा प्रोसिजर.
अंदर गेले असतील ते.
हाय सर्वांना. आता आम्ही आलेलो आहोत अकोल्यामध्ये. अं, अकोल्याच्या दवाखान्यामध्ये आलेलो आहोत मुंबईवरून. तर आता बरी आहे तब्येत, तर डॉक्टरनी ॲडमिट करून घेतलं. पुढची प्रोसिजर चालू आहे. दवाखान्याचा खूप लफडा आहे मित्रांनो, दवाखाना कोणाच्या मागे पाहिजेत नाही. आम्ही खूप परेशान झालो मुंबईमध्ये. मुंबईमधून डायरेक्ट आम्ही इथे गावाला आलो आता. तर अकोल्याला आहे मी मेन हॉस्पिटलमध्ये.
अ, तर आता मग आता बघू शकता तुम्ही, आम्ही दवाखान्यामध्येच आहे. आता तिला ॲडमिट केलेले आहे रोजिताला. तर ते बोललेत की नॉर्मल डिलिव्हरी किंवा मग सिजर करावं लागणार. आलेत का? हो हो ताई, आलो मी तिकडे आलो, अ, अकोल्याला आलो ताई. रात्रीच बसलो ट्रेनमध्ये. तुम्हाला सांगितलं ना मी की अ, मुंबईमध्ये नाही जमलं तर मी आज गावाला जाणार आहे. तर ताई सुखरूप पोहोचलो आम्ही मुंबई या गावाला, अकोल्याला. आता अकोल्यामध्ये हॉस्पिटल आहे एक मेन हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलमध्ये आहोत आम्ही. तर ॲडमिट करून घेतलं आणि त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. तर ते बोलले तर नॉर्मल करणार आहे, नाहीतर मग शिजर करणार आहे. तर त्यांना म्हटलं की तुम्हाला जर नॉर्मल करायचं असेल नॉर्मल करा, शिजर करायचं शिजर करा. आणि ते मग ते बोललेत की अ, मुलांचं समजा शक्यता नाही आहे, कारण खूप लहान आहेत. तर मी म्हणलं तुम्ही बघा तुमच्या हिशोबाने, जर आमचे वाचले तर आमचे, नाही तर देवाचे, पण तुम्ही अ, शक्यतर बाय पेशंटला वाचवा आणि अ, मुलांना पण हे करा. ते बोलले तर आम्ही करतो, आमचा प्रयत्न चालू आहे, पेट्या वगैरे सर्वच आहे तिथे ताई, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर आता बाहेरच थांबलेलं आहे मी. रोजिताचा पण फोन येऊन गेला की व्यवस्थित आहे, काय टेन्शन नाही, म्हणून थोडंसं टेन्शन नाही आहे. म्हणून मी बाहेर म्हटलं घेतो थोडं दोन चार मिनटं लाईव्ह, दहा पंधरा मिनटं बोलतो, कारण मी पण एकटाच बाहेर आहे, करमत नाही काय नाही. ते पण आतमध्ये येऊ देत नाही आहेत ताई, दवाखान्याच्या आतमध्ये वार्डमध्ये येऊ देत नाही आहे. काही असलं तर त्यांचं आता काय सकाळी चालू आम्ही आठ वाजता. हे बघा ताई, आम्ही इथेच आहे आता, ते दवाखान्यामध्येच आहे. ते आहेत ते माझ्या गावचे आहेत. ते बरं झालं त्यांची मुलगी दवाखान्यात होती तर त्यांचा खूप सपोर्ट मिळाला. आता घरचे सर्व लोक येत आहेत, अ, एका एका तासामध्ये सर्वच येतील आता म्हणा. हो हो ताई, नक्कीच नक्कीच, तसंच बोललो मी त्यांना, जमते तसंच करा, अ, काही घाई करू नका. अ, जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला, अ, जर काही मुलांना काही त्रास होत असेल तर तुम्ही पेशंटला वाचवा नक्कीच, म्हणजे दोघांना पण वाचवा, पण शक्यतो तुम्ही तुम्ही जसं तुम्हाला वा- योग्य वाटेल त्यावेळेस तसं करा. बघू शकता तुम्ही, मी आहे दवाखान्यामध्ये. खूप टेन्शन होतं ताई, तुम्ही बघितलंच असेल मुंबईमध्ये अजिबात काही करमत नव्हतं. आता बरं झालं की इकडे आलो मुंबईमध्ये, तर अं, म्हणजे <clears throat> अकोल्यामध्ये तर थोडाफार धीर आहे गावकऱ्यांचा आणि फॅमिलीवाल्यांचा. सर्व लोक येत आहेत, आई आई बाबा सर्वच लोक येत आहेत आता. आज करतो म्हटलं का डिलिव्हरी ताई, ते हो बोललेत, पण आता त्यांनी काय केलं, मेडिकलमधून मला ते इंजेक्शन वगैरे सांगितलेत. इंजेक्शन मी आणले, त्यांना दिले. ते शक्यतो मला वाटते नॉर्मलच करणार आहेत ताई ते. संचित अ, संचित दादा हाय. अ, तर ताई ते नॉर्मलच करणार आहे तसं मला वाटतं, कारण ते बोलले तर त्यांची अ, पिशवी हे झाली म्हणून, त्याच्यामुळे ताई.
नक्कीच अ, सुखरूप आलो ताई आम्ही. आम्हाला वाटलं पण नव्हतं. खूप टेन्शन होतं तिकडे आणि खूप म्हणजे सा- सांगू शकत नाही. तुम्ही बघितली असेल व्यवस्था. देवाचं नाव घेतलं, ट्रेनमध्ये बसलो, ट्रेनमधून ताई आम्ही इकडे आलो. आम्हाला तिकडे थोडीफार जागा पण भेटली हिच्यासाठी. अ, बस आता पोच अ, म्हणजे ट्रीटमेंट चालू आहे देवाच्या कृपेने ताई. संचित दादा हाय. आज अ, होत आहे, म्हणजे सांगतोच मी तुम्हाला, लाईव्ह नाही घेणार मी. अ, जर चांगलं जर झालं ना ताई नक्कीच घेणार, पण देवाच्या कृपेने चांगलंच हो. ओके, बरं आहे की. हो हो ताई, हो ताई. मी आता बा थांबलो होतो, सगळे व्यवस्थित आहे म्हणून म्हणलं चला आता इकडे पण कोणी नव्हतं, गावचे यायचे बाकी होतं, तर म्हणलं घेतलं. बघा ताई तसंच आहे. अं, ट्रेनमध्ये आलो ना, अं, नाश्ता केला फक्त, नाश्ता म्हणजे चहा, आणि त्याच्यानंतर आंघोळ पण केली नाही. जोपर्यंत सर्व नीट होत नाही ताई, लय लय टेन्शन आहे ताई. फुटली असेल, नॉर्मली करतील. हो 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 ताई, ताई ते बरोबर फुटली असेल ते ते नक्कीच नॉर्मली करतील. त्याच्यामुळे त्यांनी गोळ्या वगैरे हे आणल्यात, इंजेक्शन सांगितलेत मला आणि बोललेत की ते इंजेक्शन घ्या आणि तुमचं ते अं, जे काय आहे ते प- व्यवस्थित करा. तर तिला ते बोलले आता थोडंसं दुखायला लागलं, आता दुखणारच ना ताई आता, कारण इंजेक्शन वगैरे दिलेत त्यांना. शक्यतो ते मला असं वाटतं नॉर्मलच आहे ते प्रीती ताई, ते तसंच बोलणार, नॉर्मलच असेल ताई ते. बरं झालं बाबा देवाच्या कृपेने आज होणार दादा. बुद्ध पौर्णिमा आहे आज. हो हो नक्कीच ताई, आजचा दिवस जर झाला तर अ, खूप चांगली गोष्ट आहे ताई. नक्कीच ताई, अ, प्रीतीताई, देवाच्या आशीर्वादाने, सर्वांच्या आशीर्वादाने बाबा व्यवस्थित हो. इथपर्यंत तर आलो, कारण डॉक्टर बोललेत की तुम्ही अजिबात प्रवास करू नका. तुम्हाला पण माहिती आहे अजिबात प्रवास करू नका ते मला बोललेत. पण देव मग ते अ, शक्यतर बोललेत तुम्ही एक काम करा, आता देवाचं नाव घ्या आणि ट्रेनमध्ये बसा. आम्ही जनरलचं तिकीट काढलं ताई, आणि जनरलचं तिकीट काढून आम्ही एसीच्या ट्रेनमध्ये आलो. तर टी सीने पण अ, खूप मदत केली, जागावर वगैरे दिली, अ, खूप सहकार्य केलं त्यांनी पण. अमरावती ट्रेन होती ती, त्या ट्रेनमध्ये बसलो. आणि आमचे इकडचे डॉक्टर जे शेगावचे ज्ञानेश्वर डॉक्टर आहेत ना, ते संजीवनी डॉक्टर, त्यांनी पण खूप मदत केली. अ, त्यांनी सगळ्या गोष्टीची सेटिंग लावली ताई. त्या सेटिंगमुळेच त्यांनी स- अ, इकडे सेटिंग लावली की जा बाबा अकोल्यामध्ये सगळ्या गोष्टी होऊन जातील म्हणून. मग मी म्हटलं, म्हणून मी इकडे अ, आलो ताई. नाहीतर मी <coughs> काला सुरू करायचं इंजेक्शन आहे ते. हो, कडा कडा, बरोबर बरोबर बरोबर, तेच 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 ताई, कडा येतात त्याने अ, दुखापत काहीतरी होतं, बरोबर. तेच इंजेक्शन तीन घेऊन गेलो मी, ते इंजेक्शन दिले आता ताई. अ, आता दिले की नाही माहीत नाही, फोन केला होता मी, तर ते बोललेत माझ्याकडे ते पोचले, आता इंजेक्शन देतील. तुषार दादा, दादा कसे आहे आता? हो दादा मस्त आहे तुषार दादा, बरी आहे आता, म्हणून लाईव्ह घेतली. अ, सर्वांच्या आशीर्वादाने चांगलंच होतं दादा. अ, त्यांनी ॲडमिट केलं ते खूप आपल्यासाठी झालं. विद्या अ, कीर्तिताई, विद्याताई, शीतलताई, तुषार दादा, बरोबर. आलेच नाही का कोणी?
काय विषय आहे दादा? दवाखान्याचा प्रॉब्लेम आहे दादा, दवाखान्याचा विषय आहे त्याच्यामुळे दादा. दादा आता तुषार दादा बरी आहे, प्रीतीताई बरी आहे आता, पण संध्याकाळपर्यंत सगळं व्यवस्थित हो, बरोबर की नाही ताई? कारण खूप परेशान आहे आणि इकडे आल्यानंतर आमच्या गावचे पण आहेत आणि आई वडील पण येत आहेत, त्याच्यामुळे घरचे पण मित्र सर्वांचा सहकार्य आहे, त्याच्यामुळे नाही वाटत आहे काही. आता थोडा एकदम भारी वाटत आहे, म्हणजे छान वाटत आहे की नाही आता सर्व येतात, टेन्शन नाही. तर मुंबईमध्ये खूप अवघड होत होत आहे. नॉर्मल होते मग नाईन्टी नाईन नक्कीच ताई नॉर्मलच व्हायला पाहिजे. आणि आपले मुलं जे आहेत ना ते ते पण सुखरूप राहायला पाहिजे, बस एवढंच म्हणायचं आहे ताई. नक्कीच ताई तुमचा आशीर्वाद असो, देवाकडे पार प्रार्थना करा बा करा बाबा माझ्यासाठी की सुखरूप हो सर्व. कारण असं दिव असे म्हणजे असं दवाखाना कोणाच्याच पाठी लागू नये ताई, बरोबर की नाही? कारण दवाखाना आता मला कळालं की बाबा दवाखान्याचा प्रॉब्लेम काय असतो. कारण मुंबईमध्ये मी जर एवढे मोठे मोठे दवाखाने फिरून जर माझं तिकडे काम झालं नाही ताई, तर लय लय बेकार काम आहे. म्हणजे मला डॉक्टर पण बोलले तुम्ही मुंबईतून इकडे आले, मी म्हणलं साहेब असा असा प्रॉब्लेम झाला, ते तुम्हीच बघा आता काय आहे तर. कारण मुंबई सिटीमध्ये जर ह्या गोष्टी नसतील ना तर लयच अवघड गोष्टी आहे बोललेत. पण माझं नशीब खूप चांगलं की इकडे त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत आणि ते करून देतील असे ते बोललेत. नसले तरी आम्ही करून देतो, त्याचं काही टेन्शन नका घेऊ. फक्त बाळ थोडं नॉर्मल आहे दोन्ही पण, तर त्यांची ते काळजी घ्यावं लागणार. तर जमलं आणि जमलं तर नक्कीच ते टेन्शन नाही राहणार, बरे होतील. हो ना ताई म्हणतात हो ना, नाईन्टी नाईन नॉर्मलच होणार. हो ताई, म्हणजे बौद्ध पौर्णिमेच्या शुभ हस्तावर बाळ होणार. तर दादा तुमच्या तोंडात साखर पडो तुषार दादा, नक्कीच असं कधी झालं ना, खूप छान झालं ना, तर खरंच खूप म्हणजे चांगलं हे होणार आहे. आता काय आपण बोलू शकत नाही, पण शब्द पण नाही आहेत बोलायला, पण खरंच दादा खूप चांगलं होणार आहे. कारण आज उपवास आहे माझा, स्वामींना नक्कीच सांगेल तुझे पिल्लू पण निवांत तुम्हाला. हो ताई, नक्कीच नक्कीच ताई. खरंच लय भारी वा म्हणजे बरं वाटतं की सर्व लोकांची साथ आहे. बस तेवढाच आधार पाहिजे ताई, बाकी काहीच नाही. बस आधाराचीच गरज होती तिकडे पण आणि इकडे पण. पण इकडे आल्यानंतर ताई खूप बरं वाटतंय, कारण गावचे आहेत सर्व आहेत, तर कुठलीच गोष्टीचं असं वाटत नाही का त्यांनी ॲडमिट केलं ना ताई, तेच खूप झालं ताई आपल्यासाठी. कीर्ती ताई जुडे आहेत काय दादा? हो ना दादा, त्याच्यामुळेच ना जुड्याचा प्रॉब्लेम असा झाला आहे. एक सातशे ग्रॅमचा आहे, एक नऊशे ग्रॅमचा आहे. सातशे ग्रॅमचा वाल्याचा जो ब्लड आहे तो कमी चालला आहे त्याच्याकडे, त्याला पुरवठा बरोबर होत नाही आहे, त्याच्यामुळे तो कधी पण जाऊ शकतो. तर त्याच्यामुळेच डॉक्टर बोललेत की तो जर गेला तर त्या दुसऱ्याला पण प्रॉब्लेम होऊ शकतो आणि दुसऱ्याला जर झाला तर हिला पण प्रॉब्लेम होऊ शकतो, वाईफला माझ्या. तर त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला काय करायचं आहे ते बघा. तर मुंबईमध्ये असा प्रॉब्लेम झाला होता की ते बोलतात आम्ही सिजर करून द्यायला तयार आहे, पण आमच्याकडे पेट्या नाही आहेत, कारण मुलं खूप नाजूक आहेत आणि त्यांना पेट्यामध्ये ठेवल्याशिवाय जमणारच नाही. तर त्याच्यामुळेच मी खूप दवाखाने फिरून आता अकोल्याला आलो आहे दादा, माझ्या गावाच्या इकडे. माझं गाव शेगाव आहे. अकोल्याला आलो मेन हॉस्पिटलमध्ये. इकडे सगळ्या गोष्टीची व्यवस्था आहे आणि व्यवस्था आहे म्हणून मी लाईव्ह लाईव्ह तरी घेतली की मला टेन्शन नाही. आता त्यांनी ॲडमिशन केलं, ते बोलले अजिबात काळजी करू नका. तुषार दादा, कीर्तिताई ते असे बोलले. हो ना तुषार दादा, जुळे आहेत ते. आता कसं आहे, नशिबात जे आहे ते दादा होणारच आहे, पण आपण प्रयत्न चालूच आहे माझा. तसंच आहे बघ, तसंच आहे. मी सकाळपासून म्हणजे कालपासून लय म्हणजे जेवलो पण नाही. आता सकाळी तरी पोहा खाल्ला मी आणि चहा घेतला, बस, दुसरं काहीच नाही. चला तुम्हाला शुभेच्छा. नक्कीच नक्कीच दादा, तुषार दादा खूप आभारी तुमचा. शुभेच्छा तर दिलाच मला, पण नक्कीच हे चांगली गोष्ट जर झाली तर नक्कीच दादा मला खूप छान वाटेल. आणि तुम्ही लय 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 म्हणजे आता माझ्याकडे मला काय सुचून नाही राहिलं काय बोलत आहे. कधीही दादा कुठून क कडत गावी निघून जायचं, कधीही दादा कुठ कठीण काळात गावी निघून जायचं. नक्कीच ताई, पण कसं आहे माहिती आहे का, इकडे असं वाटत होतं की बाबा चला झालं तर ठीक आहे, झालं तर ठीक आहे, त्याच्याचमुळे. पण मी कसं आहे माहिती आहे का, इकडे आता जर मुंबई शहरामध्ये जर त्या गोष्टी उपलब्ध नसतील तर मग आपल्या ग्रामीण भागामध्ये आपल्या इकडे असतील का, तर तो विचार करत होतो. पण मग अजिबात मग एका डॉक्टरनी ते सांगितलं तर मला, तायडे डॉक्टरांनी मला सल्ला दिली की बाबा तिकडे आहे, तू जा तिथे, मी सगळी व्यवस्था केली, देवाचं नाव घे, ट्रेनमध्ये बस, काही प्रॉब्लेम आला मला फोन कर की माझा पेशंट आहे, ए सी त्याला गरजेची आहे म्हणून त्याला ए सीच्या डब्यात बसवलं, तुम्ही काय आहे ते करू समजून घ्या. तर असं बोललेत म्हणून मी ताई गेलो. काय करता, चालता काय
आणि बसून आधी काय करतो वातावरण मस्त मस्ती आहे.
आता? आता जेवण करून घ्या. हो ताई, आता आई वडील येत आहेत, गावचे पण येत आहेत, नातेवाईक आल्यानंतर नक्कीच ते टिफिन वगैरे घेऊन येतील, मग जेवण करून. ते हे बॅगा कुठे ठेवल्या हो?
जागा.
तडी जात ना, तर तिकडे ते घेऊन आले की ताई. पण सध्या नाही जेवणार जोपर्यंत हे व्यवस्था होणार नाही, सर्वच नीट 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 नाही होणार नाही तोपर्यंत खरंच जेवण नाही जाणार. आपल्याकडे आधार मिळतो दादा. हो हो ताई, तेच ना, आपल्याकडे आधार मिळाला असतो ना, लय लय बेकार असतं. मी घेतलं पण नसता, पण म्हणलं चला हा टायमिंग पण मला टायमिंगचंच काही घेणं नाही ताई आता, कारण मला माझं हे जर व्यवस्थित असलं ना मग काय ना, माझा हे पहिले ताई, बरोबर की नाही ताई?
बरोबर बरोबर. ते ते आमचे दादा आहेत, त्यांनी आम्हाला आधार दिला. पाहू दादा इकडे पहा. धन्यवाद यांना बोला. आल्याबरोबर यांनी आधार दिला. यांची मुलगी होती दवाखान्यामध्ये, तर त्यांची मुलगी दवाखान्यात होती, तर त्यांनी म्हणजे ते दिसल्याबरोबर त्यांनी माझे मग तिकडे गेले पण नाही त्यांच्या मुलीच्या इकडे. पहिले माझं ते इथे हिला ॲडमिट ॲडमिट करून दिलं. ॲडमिट केल्यानंतर मग सगळी प्रोसिजर चालू केली. या या दादाचीच मदत आहे ते. दादा खूप खूप धन्यवाद.
काही वाटलं नाही.
<laughs> काही वांदा नाही म्हणतात दादा. गावचे आहेत आमचे, भाऊच येतात ते, आत्याचा मुलगा. पण खूप सपोर्ट भेटला ते होते म्हणून आपला आधार मिळतो त्यांना. तेच ना प्रीतीताई, दादा म्हणतो त्याच्यामुळेच सगळ्या गोष्टी झाल्या प्रीतीताई. दवाखाना पण खूप मोठा आहे बघा. इकडे पण आता बाहेर चाललोय ना आम्ही आणायला काही सामान मेडिकलमध्ये, खूप लांब जावं लागतो ताई. घुमून फिरून घुमून फिरून. हे बघा, तो दवाखाना तिकडे आहे, हा या साईडला आहे. हो ना दादा, बरोबर फिरते ताई. आणि आम्ही आता इकडे चाललोय. इकडे बाहेर खूप खूप अजून पुढे जावं लागतो मे मे मेडिकलमध्ये जायला सर्व गोष्टींच्या साठी. धन्यवाद धन्यवाद दादा. हो हो ताई, तुम्ही धन्यवाद, खूप आधार दिल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. सर्वांचे धन्यवाद, सर्वांनी आधार दिला. आता आम्ही बसतो इथे थोडा वेळ, कारण उभंच आहे केव्हापासून केव्हाचपासून उभेच आहे आम्ही तिकडे. बाबा देवा देवा देवा. अरे बापरे. ताई जेवण झालं का तुमचं? प्रीती ताई जेवण झालं तुमचं? तुषार दादा,
का झाला का राऊंड? राऊंड झाला
बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
नाही काय?
हो ताई, विद्याताई तुम्हाला पण बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
या ना मग इकडे.
मी बुद्ध विहारात आलेली आहे.
नाही हो, मी बाकड्यावर बसेला.
ओके ओके ताई, ओके ओके.
हा, या बाकड्या.
सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझे दोन्ही चिंगू मिंगू हे व्यवस्थित राव याच्यासाठी मला प्रार्थना करा देवाकडे, लवकरात लवकर बरे व्हा हीच प्रार्थना करा. कीर्तिताई, विद्याताई, शीतलताई दिसत नाही आहे, तुषार दादा पण दिसत नाही आहेत, केवल दादा पण नाही दिसत, अशोक दादा, स्वप्नील दादा.
कारण दोन तीन दिवस झालेत नाही आलो ना लाईव्हला, त्याच्यामुळे. कशी आहे रोजिता ताई? आता बरी आहे, दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट करून तिची आता ट्रीटमेंट चालू आहे. अं, नक्कीच नॉर्मल डिलिव्हरी होण्याची शक्यता आहे ताई. तर त्याच्याचमुळे मी लाईव्ह घेतली, म्हणजे लाईव्हला आलो की टेन्शन नाही आहे. बघ, हे दादा पण आहेत आपले, अनंत दादा. त्या दादाची मुलगी आहे इकडे दवाखान्यामध्ये भरती, तर ते मला भेटलेत म्हणून त्यांनी पण खूप आधार दिला. ते होते म्हणून माझं काम पटापट झालं, नाही तर मला डॉक्टर बोलला असता की नाही, इथे नाही होणार, तिथे नाही होणार. बनवत आहे. ओके ओके प्रीतीताई. अं, काय बनवताय प्रीतीताई? जेवण काय बनवताय? रुद्र पण बुद्ध पौर्णिमेच्या अं, दिवशी जन्मला झाला. वा रे वा. माझा काय माहित ताई, आता चांगलीच गोष्ट असणार जर झाला तर. पण हो, कधी हो, आज हो किंवा रात्री हो किंवा प- उद्या हो की परवा हो, पण सुखरूप हो ताई, हेच अं, इच्छा आहे. अं, दादा मनात अं, दादा कामात असतो अं, असतो म्हणून मध्ये मध्ये मेसेज करतो आहे. दादा हरकत नाही दादा. अं, पहिले अं, कामाचा काही याचा काही मेसेजचा नाही, हरकत नाही दादा. नक्कीच अं, चांगली गोष्ट आहे ही जे काय ॲडमिट वगैरे आहे. मला ताई फक्त विद्याताई, प्रीतीताई, अं, तुषार दादा ॲडमिटला महत्त्वाचं होतं. जर या लोकांनी जर ॲडमिट नसतं केलं ना तर अजून लई परेशानीमध्ये असतो मी. मग अं, शेवटी मग मला प्रायव्हेटमध्ये कुठेतरी बघावं लागलं असतं आणि मग अजून खूप खूप तुम्हाला पण माहीतच आहे. पण जेणेकरून देवाच्या कृपेने मी इकडे आलो, माझं काम झालं. बस आता पुढची प्रोसिजर चालूच आहे. नक्कीच अं, चांगली गोष्ट झाली तर मी नक्कीच सांगणार तुम्हाला. अं, पण चांगली गोष्टच होत, बरोबर की नाही ताई?
आज लेट झाला राहुल. डॉक्टर सावले रोजच्या रोज तेच आहे ते बुढी बाहेर बसला का? तू टेन्शन नाही, त्या बुढी नाही आली ठीक आहे, लक्ष्मी सीझरही झालं तर त्या सासूला बाहेर काढतो आणि माझ्या बुढीला घेऊन जातो, टेन्शन नको घेऊ.
हां, मग बुढी असल्यावर काय टेन्शन नाही.
माझी बुढी सगळंच करते.
सगळंच काही वांदाच नाही मग आपल्याला. आता हे इकडे आलो ना, लय आधार, म्हणजे कोणी कोण क- काहीच घेणं नाही. आता मी म्हणतो माझ्या गावाघरचे,
अबे ती मी सांगतो ते काहीच नाही होत.
मी म्हणतो माझ्या घरचे बी नाही आले तरी तुमची आई आहे, आत्या आहे, बाई आहे, सगळे सगळे म्हणजे काही टेन्शनच नाही आता आपल्याला.
या गाडी लक्ष्मी मुंबईला असते तो अडी डिलिव्हरीसाठी एकशे अकरा.
एकशे अकरा मध्ये.
हां, नाही नाही, अटी आणला ना एकशे अकरा. हम्म. तरी घेतलं नाही त्याईले. ते दोन मुलं आहेत ना त्याच्या, दोन बाळ आहेत. त्यातलं एक थोडंसं हे आहे कमजोर.
नाश्ता केला की तुम्ही?
चला मग आता मी पण आता जातो, कारण मी पण आता तिकडे लक्ष देतो, कारण आता पण मॅडि मेडिकल वगैरे काय आणायचं असेल काय नाही, मला तिकडे थांबावं लागतं. नक्कीच मी संध्याकाळी तुम्हाला जर चांगली असलं, चांगली खुशखबर असली तर लाईव्ह घेणार, तरी मी तुम्हाला कळवणार सर्वांनाच यूट्यूब फॅमिली. तोपर्यंत चला आता मी जातो, थोडे कामं करतो. तुम्ही पण काळजी घ्या आणि माझ्या मुलांसाठी दुवा करा की ते व्यवस्थित हो आणि सर्व गोष्टी चांगल्या हो. संध्याकाळी सातच्या आतमध्ये होईल, सर्व ठीक होईल, देवाकडे प्रार्थना करतो. नक्की नक्की तुषार दादा, नक्कीच करा. तेच म्हणतो की सर्वांनी प्रार्थना करा, सर्वांनी हे करा की सगळं काही व्यवस्थित हो. मी संध्याकाळी नक्कीच घेतली तर लाईव्ह घेईल, घेतली तर. जर व्यवस्थित झालं, खुशखबरचं असलं, ते खुशखबरच मिळायला पाहिजे, तर मी नक्कीच लाईव्ह घेऊन तुम्हाला सांगेल किंवा मग मी कॉल करेल. ज्याच्या ज्यांचे माझ्याकडे नंबर आहेत ना त्यांना सगळ्यांना कॉल करणार मी. मग कीर्तिताई असो, विद्याताई असो, तुषार असो, सर्वच असो.
फोन
ठीक आहे, चला बाय सर्वांना.
काय दुसरं?